नमस्कार प्रेक्षकांनो, या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. सावनीला आधी सागरने डायमंडचे कानातले गिफ्ट केलेले असतात, पण जेव्हा सावनी ते घालायला घेते तर त्यातले एक कानातलं तुटतं. तेव्हा सावनीला धक्काच बसतो की हे आत्ताच आणलेले कानातले लगेच कसे काय तुटू शकतात. तेव्हा ती सागरकडे येते आणि त्याला म्हणते की सागर, अरे ऐक ना, हे कानातलं तुटलं, मला असं वाटतं तुला ज्वेलर्सने फसवलंय, चल बरं त्या ज्वे सराफकडे, आपण ना त्याला जाब विचारूया, कारण हे खूप महागाचे असतात ना, पण हे तर तुटले. तेव्हा किती खोटारडा माणूस आहे सागर, त्याने तुला फसवलंय. तेव्हा सागर म्हणतो की ज्वेलरवाल्याने मला नाही फसवलंय, मी तुला फसवतोय, कारण तू तर खोटी बायको आहेस ना, मग तुला खोटंच दे गिफ्ट देणार ना. आणि तो मुक्ताकडे पाहून म्हणतो की माझी खरी बायको मुक्ता आहे, त्यामुळे मी मुक्ताला खरं गिफ्ट देईल. आता कोणालाही काहीच कळत नसतं, पण मुक्तालाही बिलकुल आवडलेलं नसतं. मुक्ता सागरला म्हणते की सागर, तुम्ही मस्करी करताय ना? सावनी, तुम्ही काळजी करू नका, सागर ना मस्करी करतोय. पण सागर म्हणतो की नाही मुक्ता, ही मस्करी नाही आहे, मी खरं खरं सावनीला नकली कानातले गिफ्ट केले, कारण मी हिच्यावर पैसा का उधळू? अगं एक दिवस असा होता की ही मला सोडून गेली आणि हिच्यासाठी मी का माझे पैसे वेस्ट घालू? तेव्हा आता मुक्ता म्हणते की अहो तुम्ही असं काय करताय, आपलं टार्गेट काय आहे, आदित्यचं मन जिंकायचं, त्याला इथे इन्सिक्युअर वाटेल असं काहीच करायचं नाही. तेव्हा तुम्ही त्याचा विचार केला नाही आहे का? आता सावनी खरंच खूप चिडते आणि म्हणते की सागर, तू आज दाखवून दिलंस ना की आदित्यवर तुझं प्रेम नाही आहे ते. आता मी आदित्यला सर्व काही सांगणार आणि सांगून देणार की तुझे बाबा हे खूप खोटे आहेत. तेव्हा आता सागरला खूप वाईट वाटत असतं. सागर म्हणतो की सावनी, असं काहीच नाही आहे, तो तुझाच गैरसमज आहे. सावनी म्हणते बस झालं आता, मी नाही राहणार ह्या घरामध्ये, मी आदित्यला घेऊन कायमचे हे घर सोडून चालली आहे. तेव्हा सागर तिला अडवतो, तर ती म्हणते की तुला जर असं वाटत असेल ना सागर की आम्ही इथेच राहावं, तर मग तुझं खरं प्रेम आहे ना आदित्यवर, मग मला सिद्ध करून दाखव. तू आता हे घर माझ्या आदित्यच्या नावावर कर, कारण त्याला खूप इन्सिक्युअर वाटतं ना. तेव्हा आता त्याच्या सेफ्टीसाठीच मी तुला सांगते सागर, हे घर त्याच्या नावावर कर. तेव्हा आता मुक्ताला खूप वाईट वाटतं, तर सागरला इकडे धक्काच बसतो आणि ती असं म्हणते की तुला जर आदित्यला आनंदात पाहायचं असेल तर तुला हे करावंच लागेल. तर प्रेक्षकांनो, काय करेल सागर, आपल्याला हेच पाहायचं आहे. आता सावनी ही सागरला लुटणार आहे, तिच्या मैत्रिणींनी तिला हा प्लॅन सांगितला आहे आणि ती खरोखर आता सागरला लुटण्याचा प्रयत्न करतोय. पण आता मुक्ता ही नेहमीच वर वरचढ ठरते सावनीपेक्षा. तर पुढे आता पाहायचं आहे की मुक्ता याच्यातून कसा मार्ग काढणार आणि सागरला वाचवणार. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.